सन्मानपूर्वक आघाडी न झाल्यास काँग्रेस स्वबळावर लढणार, जितेश विशे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी काँग्रेस पक्षाने बैठकांचा सपाटा लावला असून नुकत्याच झालेल्या बैठकीत महाविकास आघाडीतून लढवण्याचा निर्णय घेण्यात आला असला तरी सन्मानपूर्वक आघाडी न झाल्यास स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा, असे आवाहन शहापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जितेश विशे यांनी कार्यकर्त्यांनी केले आहे. याबाबत त्यांनी जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनाही तसे सुचवले असून आघाडी करण्याला प्राधान्य द्या, मात्र सन्मान होत नसल्यास स्वबळावर लढण्यासाठी तयारी करण्याचे आदेश दयानंद चोरघे यांनी दिले असून ते शहापूर काँग्रेसच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचा विश्वास तालुकाध्यक्ष जितेश विशे यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे. बैठकीत महिला काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षपदी जान्हवी देशमुख यांची फेरनिवड झाल्याबद्दल त्यांचा माजी उपसभापती महेश धानके यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. बैठकीस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष आसिफ शेख, महिला तालुकाध्यक्ष संध्या पाटेकर, माजी तालुकाध्यक्ष देवेंद्र भेरे, अनिल निचिते, योगेश भोईर, दत्तात्रय बरोरा, श्रीपद संगारे, शिवराम मोगरे, महेंद्र आरज, संतोष मुकणे, संचिता गुण, अब्दुल शेख, यशवंत विशे, अविनाश सातपुते, नितीन पाटोळे, प्रसाद दुमाडे, वाळकू पोकळा, विठ्ठल पोकळा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागणी करण्याचे अर्ज तालुका अध्यक्ष जितेश विशे यांच्याकडे सादर केले. दरम्यान 12 जिल्हा परिषद गट व 25 पंचायत समिती गणांसाठी तयारी झाली असल्याचे जितेश विशे यांनी सांगितले.